दुकान, किराणा दुकानदार आमचा हिंदू असेल, हा आर्थिक बहिष्कार. फळं घेताना आम्ही हिंदूच्या दुकानावर घेणार, पान खाताना आम्ही पान टपरी हिंदूच्या दुकानावर खाणार.
वा वा, एकच नंबर.
आणि हा आर्थिक बहिष्कार टाकण्याची शपथ आज सगळ्यांना घ्यायची आहे, लक्षात ठेवा. आम्ही अत्यंत शांततेच्या मार्गाने बोलत आहोत, बोलत राहू. परंतु गुरुवर्य महाराजांच्या बद्दल जसं तुम्ही म्हणले ना, गुस्ताखे नबी की एक ही सजा, सर तन से जुदा, तो मैं भी कहता हूं मेरे भाई, गुस्ताखे गुरु की एक ही सजा. आगे का आप बोलो. पण एक लक्षात ठेवा माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, 1000 वर्षामध्ये आपल्या या सनातन हिंदू धर्मावर अनेक परकीय आक्रमण झाले, पण या हजारो वर्षापासून आपला धर्म जिवंत ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते फक्त संतांनी केलेलं आहे. बाकी त्या आंदोलनामध्ये ज्या पद्धतीच्या प्रकारे महाराजांच्या विषयी नारे देण्यात आले, नारे असे होते, गुस्ताखे नबी की सजा सर तन से जुदा, सर तन से जुदा. धर्मध्वजा लावण्याचं काम जर कोणत्या संताने केलं असेल तर त्या संताचं नाव आहे महंत सद्गुरू गुरुवर्य रामगिरीजी महाराज. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय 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 भवानी. हर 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 हर. गुरुवर्य महंत सद्गुरु रामगिरीजी महाराज की, सत्य सनातन हिंदू धर्म की, भारत माता की, भारत माता की. गंगा विशुद्धम नितपादस्पर्शम सरोवेष्टितम चुंबितम पुण्यस्थानम. बडबड शांत करा, कोणी बोलू नका. आपण सनातन हिंदू धर्मी अत्यंत शिस्तप्रिय आहोत आणि म्हणून आपण सर्वांनी स्वयंशिस्त पाळायची.
गंगा विशुद्धं नितपाद स्पर्शं सर्ववेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थ मूर्तिं नमामि गंगा गिरी योगीराजम. योगीराज सद्गुरु गंगागिरीजी महाराज, हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरीगिरी महाराज, नारायणगिरीजी महाराज आणि रामगिरीजी महाराज. सरला बेटाच्या इमारतीचा पाया गंगागिरी महाराजांनी घातला. हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरीगिरी महाराज या बेटाच्या इमारतीचा स्तंभ झाले आणि या इमारतीचा कळस जर कोण झाला असेल तर ते ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरीजी महाराज झालेले आहेत. कर्मध्वजा लावण्याचं काम जर कोणत्या संताने केलं असेल तर त्या संताचं नाव आहे महंत सद्गुरू गुरुवर्य रामगिरीजी महाराज. मी रा म गी री एक एक शब्दाचा अर्थ तुम्हाला सांगतो. जे साक्षात राम स्वरूप आहे, ज्यांनी तुमच्या आमच्या मनाचं मंदिर करण्याकरता स्वतःच्या अंगाला राख लावलेली आहे आणि सर्वस्व समाजाकरता झोकून दिलेलं आहे. मग गिरी गोसाव्यांचे जे दशनाम आखाडे त्यांचे ते मुकुटमणी आहेत आणि री म्हणजे रीतीनच परमार्थ शिकवणारे आहेत. असे महंत सद्गुरू रामगिरी महाराज आहेत. 1900, माफ करा, 2024 ला जो गंगागिरी महाराजांचा सप्ताह झाला, त्या सप्ताहामध्ये महाराजांनी जे काही भीष्म आणि युधिष्ठिर संवादामध्ये केलेलं वक्तव्य होतं की अन्यायाच्या विरुद्ध आपल्यावर जर कोणी अन्याय करत असेल आणि त्याच्या विरुद्ध जर कोणी प्रतिकार करत नसेल तर तो सुद्धा एक अन्यायच आहे. आणि म्हणून हे वक्तव्य सांगत असताना त्यांनी अल्लाह ताला के रसूल मोहम्मद पैगंबर साहब के बारे में कुछ बताया. आणि हे वाक्य निघल्याबरोबर महाराष्ट्रावर जिकडे तिकडे आमच्या कोणाच्या मनी ध्यानी नव्हतं, कारण आम्ही वारकरी म्हणजे आपलं सहिष्णुता जपणारी माणसं, पण आमच्या कोणाच्या मनी ध्यानीही नव्हतं.
आणि त्यावेळेला अचानक असे दंगे आणि महाराजांविषयी अत्यंत गलिच्छ आणि खालच्या पातळीच्या मीडियावर या ठिकाणी आम्हाला पोस्ट पाहायला मिळाल्या. आंदोलन करीत संपूर्ण महाराष्ट्रभर केवळ एका वाक्यावरून की जे वाक्य सत्य आहे आणि ते सत्य आहे की नाही आहे, ते सत्य आहे की नाही आहे हे तुम्ही स्वतः अभ्यासा की महाराज काय खरं बोलले आणि काय खोटं बोलले. महाराज काहीच खोटं बोलले नाही, परंतु एवढ्या तीव्र पद्धतीनं महाराजांच्या निषेधार्थ आंदोलन झाले आणि त्या आंदोलनामध्ये ज्या पद्धतीच्या प्रकारे महाराजांच्या विषयी नारे देण्यात आले, नारे असे होते, गुस्ताखे नबी की सजा सरतन से जुदा, सरतन से जुदा. म्हणजे हजरत मोहम्मद पैगंबरांची जर तुम्ही गुस्ताखी केली तर तुमचं मुंडकं आम्ही धडापासून वेगळं करून टाकू. आणि ज्या वेळेला या घोषणा आम्ही ऐकल्या त्यावेळेला आमच्या सुद्धा भावना दुखावल्या गेल्या. पण तुम्हाला काय वाटतंय की फक्त रामगिरीजी महाराज बोलले, त्यांच्या विरोधात आंदोलन झाले म्हणून आपल्या भावना दुखावल्या? अजिबात नाही. तुम्हाला माहिती नसेल पण दिवसातून 5 वेळेला आपण आपल्या देवतेंचा आणि संतांचा अपमान सहन करतो. दिवसातून 5 वेळेला. आपल्याला अरबी कळत नाही म्हणून आपल्याला असं वाटतं चाललंय चाललंय चाललंय, पण ज्या वेळेला अजान निघते त्यावेळेला त्या अजानमध्ये ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मदुर रसूलुल्लाह, याचा अर्थ काय आहे? अल्लाह के सिवाय इबादत के लायक इस दुनिया में कोई नहीं है. म्हणजे तुमचा वीरभद्र महाराज सुद्धा आणि तुमचा मारुतीराया सुद्धा पूजेच्या योग्यतेचा नाही असा भोंगा लावून तुम्हाला सांगितलं जातं. और मोहम्मद पैगंबर के सिवा कोई नबी नहीं, म्हणजे कोणताच संत नाही, ईश्वराचा प्रेषित नाही. मग आमच्या ज्ञानोबारायांनी, तुकोबारायांनी, आमच्या संतांनी आम्हाला जो परमार्थ शिकवला हा त्यांचा अपमान नाहीये का? 5 टाइम सांगितलं जातं की अल्लाह के सिवा इबादत के कोई लायक नाहीये. त्या वेळेला आमच्या देवदेवतेंचा अपमान होत नाही का हे तुम्ही सांगा.
पण तरीही तो अपमान आम्ही सहन करतो. त्यावेळेला आमच्या भावना दुखवत नाहीत, त्यावेळेला आम्ही तुमच्या विरोधात आंदोलन करत नाहीत. त्यावेळेला आमचे शब्द तेच असतात, हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई और भाईचारा. अरे हम चारा बनने लगे और वो भाई बन गए अभी. आणि मग प्रश्न निर्माण होतो, आम्ही पाकिस्तानमध्ये राहतो की भारतामध्ये राहतो? आणि आपल्या संतांवर जर एवढ्या गलिच्छ पातळीवर या लोकांकडून टीका होत असेल तर ती आपण सहन करणं म्हणजे हा सुद्धा एक अन्याय आहे आणि ते सुद्धा एक पाप आहे. महाराज सुद्धा म्हटलेले आहेत की शांतता प्रिय मार्गानेच आंदोलन करावी, कुणाचं अंतःकरण आपण दुखवू नये. आपला पंथ, आपला संप्रदाय किंवा आपला धर्म हे शिकवत नाही. हा संदेश देणारे गुरुवर्य रामगिरीजी महाराज आणि त्यांच्या विरोधात तुम्ही सरतन से जुदा, सरतन से जुदा चे नारे देतात. पण एक लक्षात ठेवा माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, 1000 वर्षामध्ये आपल्या या सनातन हिंदू धर्मावर अनेक परकीय आक्रमण झाले, पण या हजारो वर्षापासून आपला धर्म जिवंत ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते फक्त संतांनी केलेलं आहे, बाकी दुसरं कोणी केलेलं नाही. मग 12व्या शतकामध्ये वारकरी संत होते, 15व्या शतकामध्ये एकनाथ महाराज होते, 16व्या शतकामध्ये समर्थ रामदास होते, तुकाराम महाराज होते, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन करून हिंदवी स्वराज्याची संस्थापना केली. आणि म्हणून आपली मागणी एकच आहे की पुन्हा आमच्या गुरुवर्यांच्या बद्दल सोशल मीडियावर किंवा आंदोलनाच्या माध्यमातून टीका टिप्पणी करण्यात आली, अवमानजनक वाक्य करण्यात आलं तर आम्ही गप्प बसणार नाही. ही पहिली गोष्ट. केसेस झालेले आहेत महाराजांना. जोपर्यंत केसेस मागं होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असेच चालू राहते. Z+ security गुरुवर्य रामगिरीजी महाराजांना राहील. आणि ज्यांना या मातृभूमीशी प्रेम नसेल, ज्यांना आमच्या संतांविषयी प्रेम नसेल, त्यांच्याशी आमचा कुठलाही आर्थिक व्यवहार होणार नाही.
झेरॉक्स मशीनवाला आमचा हिंदू असेल, गॅरेजवाला आमचा हिंदू असेल, किराणा दुकानदार आमचा हिंदू असेल, हा आर्थिक बहिष्कार. फळं घेताना आम्ही हिंदूच्या दुकानावर घेणार, पान खाताना आम्ही पान टप्पी हिंदूच्या दुकानावर खाणार.
वा वा, एकच नंबर.
आणि हा आर्थिक बहिष्कार टाकण्याची शपथ आज सगळ्यांना घ्यायची आहे, लक्षात ठेवा. आणि त्याच्याशिवाय ही माणसं, हे लोक सरळ होणार नाही. आणि म्हणून या प्रस्तावनेच्या माध्यमातून मी एकच सांगतो की आम्ही अत्यंत शांततेच्या मार्गाने बोलत आहोत, बोलत राहू. परंतु गुरुवर्य महाराजांच्या बद्दल जसं तुम्ही म्हणले ना, गुस्ताखे नबी की एक ही सजा, सर तन से जुदा, तो मैं भी कहता हूं मेरे भाई, गुस्ताखे गुरु की एक ही सजा, आगे का आप बोलो. बसा, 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 खाली बसा. हे बघा, तुम्ही डोक्याने काम करा. लक्षात ठेवा, मी जे सांगितलं आर्थिक बहिष्कार. आणि म्हणून मी थांबतो, जास्त वेळ घेत नाही.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.